तर ज्या मुलांना अकरावी बारावी मध्ये एनडीएचं प्रिपरेशन करायचं यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं एक इन्स्टिट्यूट आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, त्याचं नाव आहे spi aurangabad आणि spi nashik. तर मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट अकरावी बारावी तयारी करून घेतं एनडीए साठी. फक्त यासाठी जी काही एंट्रन्स एक्झाम राहते दहावी वरून एंट्रन्स एक्झाम मुलांना देऊन अकरावीला प्रवेश spi मध्ये मिळतो. तर यासाठी जी आता या वर्षीची जी एंट्रन्स एक्झाम आहे मुलांची येणाऱ्या अठ्ठावीस एप्रिलला आहे. तर ह्या एंट्रन्स एक्झामचा जो जो काय पेपर आहे, जो सिलेबस आहे तो आपण येणाऱ्या ह्या व्हिडिओच्या सिरीज माध्यमातून कंप्लीट करणार आहोत किंवा ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहे देणं त्यावेळी आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की spi च्या एक्झामचा सिलेबस नक्की काय आहे, कोणत्या प्रकारचे प्रश्न साधारण विचारले जातात, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण spi ची जी माहिती आहे सगळी spi जास्त बाहेर देत नसतं, परंतु याची जी क्लॅरिटी आहे महाराष्ट्रामधून बरेचसे मुलं मुली आपल्या व्हिडिओ माध्यमातून पण त्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि ते ते व्हिडिओ पाहत असतात. त्यांनी आता परीक्षा ते मुलं देणार आहेत पण त्यांना त्याची क्लॅरिटी नाही आणि ते मुलं दहावीच्या बोर्डामध्ये पण सध्या व्यस्त होते आणि ते आता सध्या निवांत आहेत कारण त्यांच्या त्यांना तयारी करायला सध्या वेळ आहे. तर spi aurangabad जे महाराष्ट्रामध्ये, तर spi जे आहे महाराष्ट्रामध्ये दोन आहेत, एक आहे औरंगाबादमध्ये जे मुलांसाठी आहे तिथं साठ जागा मुलांसाठी आहेत आणि spi nashik जिथे तीस जागा मुलींसाठी जस्ट स्टार्ट झाल्या होत्या गेल्या दुसरं हे दुसरं वर्ष आहे. तर हे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट आहे. या spi ची जी परीक्षा आहे दहावी मधील मुलं मुली देऊ शकतात. या वर्षी मधल्या मुलांनी त्याचे फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यात फॉर्म भरायची डेट संपलेली आहे. येणाऱ्या अठ्ठावीस एप्रिलची एक्झाम आहे. ह्यासाठी जो सिलेबस ह्याचा असणार आहे तो त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे. spi ची जी एंट्रन्स एक्झाम आज मुलं मुलं देणार आहेत त्यासाठी आठवी नववी दहावी तिघांचाही सिलेबस त्याच्यामध्ये आहे, दहावीचा सिलेबस आहे. या सिलेबसमध्ये टोटल एकशे पन्नास प्रश्न आहेत. एकशे पन्नास प्रश्नापैकी पंच्याहत्तर प्रश्न हे मॅथ्सचे आहेत. तो मॅथ्स पंच्याहत्तर मार्काचा झाला, पंच्याहत्तर प्रश्न झाले. टोटल हा जो पेपर आहे पूर्ण सहाशे मार्काचा आहे. एक प्रश्न चार मार्काला आहे, असे दीडशे प्रश्न मिळून टोटल सहाशे मार्काचा हा प्रश्न झालेला आहे, पेपर झालेला आहे. तो अशा पद्धतीने त्यामध्ये मॅथ्स जे आहे पंच्याहत्तर प्रश्न आहेत. तर उरलेल्या पंच्याहत्तर प्रश्नांमध्ये जनरल ॲबिलिटी टेस्ट असं आपण त्याला नाव आहे, सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न जे आहेत इंग्लिश ग्रामरचे आहेत, पंचवीस प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये एस एस टी चे आहेत, इतिहास भूगोल नागरिकशास्त्र, आणि पंचवीस प्रश्न हे विज्ञानावरती, अशा मिक्स टाईपच्या आधारे त्याच्यावर प्रश्न येतात. आणि काही प्रश्न हे आपल्या डिफेन्स जे आहे, जे जी के जनरल नॉलेज आपण बोलतो डिफेन्स बद्दलचं, त्याच्यावर आधारित पण असतात. आता यासाठी जो पेपर क्रायटेरिया आहे तोही आपण या गोष्टीमध्ये आपण बघणार आहे की कशा पद्धतीचा पेपर गेल्या वर्षी आला होता, हा पेपर जस्ट आपण आता बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण तो नक्कीच कमेंट करा, कारण spi ची जी माहिती आहे ती बाहेर पडत नसते, पण या व्हिडिओ माध्यमातून आपण आणणार आहोत. आता तर आपण याला सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर बघूया आपण spi चा जो पेपर याच्या अगोदर झालेला होता तो बघूया आपण त्याच्यामध्ये.
तर बघूया आपण spi दोन हजार बावीस साठी हा जो पेपर आला होता दिसतो आपल्याला, त्यामध्ये त्यांनी मॅक्झिमम मार्क दीडशे दिले होतं, कारण ह्याच्या दोन हजार बावीस मध्ये जो पॅटर्न होता त्यामध्ये एक प्रश्न एक मार्काला होता. आता सध्या एक प्रश्न चार मार्काला असो सहाशे मार्काचा पेपर सध्या आहे. त्याच्यामध्ये जो दिसतो आपल्याला असं दिलं होतं, this question paper आहे सिक्स्टीन पेजेस इन्क्लुडिंग पेज, म्हणजे यामध्ये सोळा पेजेस त्यांनी दिलेले आहेत. पार्ट वन मध्ये पंच्याहत्तर प्रश्न जे मॅथमॅटिक्स वरती, पार्ट टू पंच्याहत्तर क्वेश्चन जनरल ॲबिलिटी याच्यावरती आहेत. मार्किंग स्कीम त्यांनी दिलेली आहेत. याच्यामध्ये दिलेलं होतं किंवा एका प्रश्नाला एक मार्क आणि एक प्रश्न चुकला तर असं जुनं हे मार्किंग स्कीम आहे. सध्या जे मार्किंग स्कीम आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न चुकला तर मायनस वन प्रश्न नाही का, मायनस वन त्याच्यामधून कट होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग त्याला आहे, मायनस वन त्याच्यामधून एक मार्क मायनस वन त्याच्यामधून कट होणार आहे. तो फॉर रफ वर्क साठी त्यांनी एक साईडला जागा पण दिलेली असते. त्यामध्ये काही सिम्बॉलचे त्यांनी ऍब्रिव्हिएशनचे मिनिंग पण दिलेले असतात ह्याच्यामध्ये, की एस क्यू म्हणजे स्क्वेअर किंवा डी डी म्हणजे प्रत्येक ह्याचा मॅथमॅटिक्स मधल्या प्रत्येक शॉर्ट वर्डचा त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे या ठिकाणी. काही कॅल्क्युलेशनसाठी इंच म्हणजे युनिट पण दिले तर one inch mean two point five one mile, म्हणजे इकडे हे बघणं गरजेचं आहे आणि ह्याचा वापर आपण कॅल्क्युलेशन करताना करू शकता. किंवा रूट टू ची व्हॅल्यू काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि सगळ्या शेवटी त्यांनी दिलं होतं की फीडबॅक फॉर्म दिलेला होता, पेपर झाल्यानंतर एक फीडबॅक द्या, त्याला काही मार्क वगैरे नसतात, पण जर वेळ शिल्लक असेल तर तो विद्यार्थी फीडबॅक देऊ शकतो. अशा पद्धतीचा पेपर जर त्यांनी दिलं तर त्याच्यामध्ये आपण बघूया सुरुवातीचा पहिला प्रश्न कशावर आधारित त्याच्यामध्ये होता. तर प्रश्न क्रमांक एक याच्यामध्ये दिसतोय आपल्याला, what will the sum of the adding the all the possible three number form by seven to five using. म्हणजे हा जो प्रश्न आहे हा एक स्कॉलरशिप लेवलचा आठवी नववी लेवलचा मुलांचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न यामध्ये स्क्वेअर रूट दिलेला आहे, तो स्क्वेअर रूट काढणे आणि त्याच्यामध्ये जे अँसर्स आहेत ते एक्सपोनंट मध्ये दिले. तो स्क्वेअर रूट आणि एक्सपोनंट दोन्ही चॅप्टर ह्याच्यामध्ये एकत्र आलेले आहेत. त्यानंतर त्यांनी ऍव्हरेज ऑफ this number विचारलं होतं, ऍव्हरेज काढणे हा पण मुलांना सातवी आठ म्हणजे आठवी नववी मध्ये पण मुलांना हा टॉपिक झालेला असतो ऍव्हरेज काढण्याचा. त्यानंतर water tank with four hundred centimetre breadth one point five metre height and forty inches is to be fill with completely. म्हणजे अशा प्रकारे हा एक पेरिमीटर एरिया व्हॉल्यूम वरचा जो चॅप्टर आहे जो मुलांना आठवी नववी मध्ये झालेला आहे याच्यावरचा हा प्रश्न आधारित आहे. त्यानंतर if two congruent isosceles triangle are joined along with the side of figure the form will be. तो अशा प्रकारे जॉमेट्रीवर आधारित हा जनरली ज्यांना जॉमेट्री छोटस म्हणजे आठवी नववी लेवलचाच हा प्रश्न वाटतोय. If measure of angle is four times supplementary, तो सप्लिमेंटरी वगैरे नाही का, सप्लिमेंटरी आहेत, कॉम्प्लिमेंटरी अँगल्स आहेत, हा एक सिंपल प्रश्न जे मुलांना आठवीच्या स्कॉलरशिप मध्ये पण विचारला जातो. या लेवलचे पण काही प्रश्न याच्यामध्ये दिसतात. दहावीचाही सिलेबस आहे पुढे जाऊन सगळा. त्याच्यामध्ये at what time will the angle between the, म्हणजे हा एक इंटेलिजन्स बुद्धिमत्तेमधला मुलांना प्रश्न पण आहे की at what time will the angle between the hour and the minute hand clock will be thirty degree, असं या ठिकाणी विचारलेलं आहे. त्यानंतर theorem of parallel lines, find the number of pairs of opposite rays form. तर इथं म्हणजे अपोजिट रेज किती तयार आहेत हा एक जॉमेट्रीवर आधारित प्रश्न आहे. If the number five this some digit occurs, म्हणजे याच्यामध्ये प्लेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू हा जो एक टॉपिक राहतो स्कॉलरशिप वगैरे Navodaya विद्यालय आठवी लेवलचा, तो तो पण याच्यामध्ये आहे.
त्यानंतर थाउजंड सेंटेन्स म्हणजे प्लेस व्हॅल्यूवरचे दोन प्रश्न याच्यामध्ये आहेत. त्यानंतर इरॅशनल नंबर, तर इरॅशनल नंबर कोणता आहे हा असा विचारलेला आहे तो. त्यानंतर difference between the simple interest, compound interest याच्यावर आधारित हा प्रश्न आहे. सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट हा पण आठवी लेवलला मुलांना ऑलरेडी. प्रश्न क्रमांक तेरा दिसतोय आपल्याला याच्यामध्ये certain sum amount two years, म्हणजे या ठिकाणी कंपाऊंड इंटरेस्टचा हा फॉर्म्युला आहे की दोन वर्षामध्ये एवढे अमाऊंट होते, तीन वर्षामध्ये एवढे होते, तर मग त्याच्यामध्ये ते प्रिन्सिपल किती आहे असं. Then train is moving at forty five miles per hour cross, म्हणजे या ठिकाणी जे स्पीड डिस्टन्सचे जे फॉर्म्युला आहेत स्पीडमध्ये की ट्रेन एवढ्या एवढ्या स्पीडने जाते, मग ते किती वेळामध्ये एकमेकांना भेटणार आहे, तो relative speed, speed distance time, किंवा ट्रेन एखाद्या बोगद्यामधून जाते त्यावेळेस त्याला किती वेळ लागतो ते नाही काय पूल पार करायला वगैरे, असे हे जे हे जे एक्झाम्पल्स आहेत ते त्या टाईपचे एक्झाम्पल त्याच्यामध्ये. There are the three types of the milk ray the ratio of the fat of the protein, तो रेशो याच्यावर आधारित असणारे काही आठवी नववी लेवलचे पण हे प्रश्न याच्यामध्ये आहेत. Deepak, Sanju, Kunal working together can finish a work in one day. Deepak, तो याच्यामध्ये जो काही इन्व्हर्स प्रपोर्शनचे आहेत वर्क अँड टाइम ह्याच्यावर आधारित पण याच्यावर आधारित पण बरेचसे प्रश्न याच्यामध्ये आहेत. त्यानंतर डायग्रामॅटिकल आहे, या ठिकाणी डायग्राम्स आपण कशा तयार करू शकतो, सरफेस किती असू शकतात त्याला. त्यानंतर group of five person namely S S M father and travelling together in a bus, तो या प्रकारे एज वर आधारित हा एक इंटेलिजन्स टाईप मधला हा प्रश्न या ठिकाणी पण आहे. The cost of carpeting twenty meter long room is rupees forty, तो एरिया काढा. तो अशा प्रकारे सरफेस एरिया काढणे, व्हॉल्यूम काढणे, एरिया काढणे, खर्च किती येतो हे काढणे, हे हे पण एक्झाम्पल याच्यामध्ये आहे. त्यानंतर for what if the pack of fifty two card two cards are drawn together, तर याच्यामध्ये प्रोबेबिलिटी आपण एक महत्त्वाचा चॅप्टर नववी दहावीला म्हणून आहे प्रोबेबिलिटी, त्याच्यावर पण हा प्रश्न इथे आलेला आहे. त्यानंतर जे दहावी मधला आता जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये अरिथमेटिक आहे, त्याच्यामध्ये सिरीज असतात, तर त्याच्यावर आधारित पण आलाय की एन्थ टर्म काढा अरिथमेटिक प्रोग्रेशनची. पुढचा प्रश्न आहे म्हणजे find the value of x in the series. तर दिलेल्या एक सिरीज मध्ये एक्स ची फाइंड व्हॅल्यू, तर सिरीज दिलेली आहे, तो सिरीज ओळखायची की कुठल्या प्रकारची सिरीज आहे किंवा पुढची टर्म काय येणार आहे हे बघायचं आहे. त्यानंतर न व्हेन डायग्राम, व्हेन डायग्रामवर आधारित जे काही प्रश्न आहेत हे पण याच्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर न Renu travels to her school on bicycle while going her average speed is fifty percent to greater than her average speed. While returning due to the traffic, the she also take fifty percent more time on her way back than going to school. How much? म्हणजे या ठिकाणी जे पर्सेंटेजचे थोडेसे जे मिक्स टाईप असे प्रॉब्लेम असतात ते पण याच्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर if P Q are the three unequal number, P Q R in arithmetic progression, तो अरिथमेटिक प्रोग्रेशन आणि जिओमेट्रिक प्रोग्रेशन याच्यावर थोडंसं जे काही जिओमेट्रिक प्रोग्रेशन हे आउट ऑफ सिलेबस आहे म्हणून नाहीये, तर त्याच्यावर आता थोडासा एखादा प्रश्न पण त्यामध्ये विचारला जातो. Complete the series six eighteen seventy two series आहे त्याच्यामध्ये भरपूर, किंवा रिलेशन आहे, रिलेशन बिटवीन टू नंबर्स हे इंटेलिजन्स मधले आहे सिरीज आणि रिलेशन. त्यानंतर find out the wrong term in the series ते जे आहे train leave at sixty kilometer therefore distance between A and B, तो स्पीड डिस्टन्स टाइम मधला हा प्रॉब्लेम झाला या ठिकाणी. त्यानंतर परत एकदा रिलेशन वरती आलेला आहे. अशा प्रकारे भरपूर प्रश्न मुलांना सिरीज, इंटेलिजन्स आठवी नववी या लेवलवरून पण आहेत आणि दहावीचे पण प्रॉब्लेम पुढून स्टार्ट होतील मुलांना.
हा जो प्रश्न आहे P plus one upon Q, याच्यामध्ये समीकरण तयार करण्याचा हा पण एक प्रश्न या ठिकाणी मुलांना आहे. नंतर Vijay wanted to type first two hundred natural number on the keyboard computer without gaps between the number, then how many times does he have the press to keys. Intelligence type मधला हा जवळजवळ प्रश्न याच्यामध्ये आहे. Which number is the greatest among the given alternative, तो ग्रेटेस्ट नंबर कुठला, कंपॅरिझन दिलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा या ठिकाणी जे काही डायग्रामॅटिक क्वेश्चन्स आहेत ते याच्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर डी स्टँड फॉर प्लस, तो या प्रकारे जे काही नोटेशन्स जे आहे साइन नोटेशन, त्याच्यावरती हा इंटेलिजन्स मधला प्रश्न पाहिलेला आहे. रेशो ऑफ the volume दिलेला आहे, तर डिफरन्स ऑफ डायमीटर काढा, हा पण सरफेस एरिया व्हॉल्यूम या चॅप्टर मधला आहे. Dimension of the cuboids are दिलेला आहे, if the cuboids is melted to mint, अशा प्रकारे डायमेन्शन म्हणजे व्हॉल्यूम, व्हॉल्यूमच्या वरती पण याच्यामध्ये प्रश्न असे आलेले आहेत. त्यानंतर there are the pairs of supplementary angle, supplementary complementary angle हे याच्यामध्ये आलेले आहेत. तो अशा पद्धतीचा हा जो पूर्ण पेपर आहे तो पूर्ण पेपर मी डाउनलोडसाठी आपल्याला देणार आहे. खाली आपण त्यातून लिंक वरून डाउनलोड करू शकता हा पेपर. त्याचबरोबर डाउनलोड केल्यानंतर ना चॅनलला सबस्क्राईब करा. तो हा जो पेपर आहे मी डाउनलोड दिलेला आहे, आपण डाउनलोड करू शकता त्या ठिकाणी. त्याचबरोबर याच्यावर आधारित म्हणजे हे जे या टाईपचे जे प्रश्न असतात जे परीक्षेमध्ये पडू शकतात, संभाव्य प्रश्न आहेत, याच्यावर आधारित एक नेमके काही प्रश्न आपण सोडवायला या व्हिडिओ माध्यमातून पुढे या आणूया. म्हणजे अठ्ठावीस एप्रिलच्या मुलांना थोडंसं त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये सायन्स विषयावर आधारित असेल, एस सायन्स मध्ये असेल, एस एस टी वरती असेल किंवा इंग्लिश ग्रामर असेल, मेन मॅथ्स सारखा विषय म्हणून टफ आहे तो लक्षात, या सर्व विषयांवरती आपण एक व्हिडिओ पुढे आणणार आहोत. तो आजचा जो व्हिडिओ आहे आपल्याला spi बद्दल, की spi ची जी एक्झाम आहे बऱ्याच जणांना माहित नाही, त्यासाठी एक व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला होता की फॉर्म सुटल्यानंतर कसा भरायचा तो आपण बघू शकता. आणि ज्यांना spi च्या ते अठ्ठावीस एप्रिलची एक्झाम द्यायची आहे त्यांनी तयारी कशी करू शकता हे एक्झाम हे क्वेश्चन पेपरचं थोडंसं पाहू शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे आठवी नववी दहावी तिन्ही लेवलचा अभ्यासक्रम मुलांना आहे. निगेटिव्ह प्रश्न म्हणजे जर एखादा प्रश्न आपल्याला जमत नसेल तर सोडवायची गरज नाही आपल्याला, की कारण एक मायनस वन आपला मार्क कट होणार आहे जर एखादा प्रश्न चुकत असेल तर. त्याच्यामुळे क्लॅरिटीने जेवढे ते तेवढं जर सोडवलं तर ते विद्यार्थी पुढे जाऊ शकतात त्याच्यामध्ये. तो अशा पद्धतीचा हा पेपर पॅटर्न आहे, याच्यामध्ये पूर्ण पेपर पॅटर्न आपण बघू शकता, डाउनलोड करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.